Karmala नगरीचे आराध्य दैवत कमला भवानी वंदन करून आज पुरोगामी विचारांचा दीपस्तंभ, भारताच्या शैक्षणिक क्रांतीचे जनक, स्त्री शिक्षणासाठी, समानता, सत्यतासाठी देह झिजवणारे थोर समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते. त्याचबरोबर वंदनीय, पूजनीय, आदरणीय मंच व मंचावरील उपस्थित येणारे आपले गोरे सर, महाराष्ट्र राज्य महिला संघटनाचे उपाध्यक्ष रश्मीताई, आमचे आधारस्तंभ विद्याविकासचे श्री घुमरे सर, आपण करमाळावासीचे नशिबानी भाजपला बळकट करण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश करणारे आपले युवा नेता माननीय दिग्विजय भैया बागल, सोलापूर जिल्हा भाजप सरचिटणीस आमचे सहकारी गणेशभाऊ चिवटे, आमचे मार्गदर्शक शशिकांतजी कल्याणी सर, आजच भाजपला अजून बळकट करणारे कांबळे सर व उपस्थित आम्ही सगळे निवडून येणारे 21 नगराध्यक्ष, नगरसेवक व समोर उपस्थित असलेले मतदारसंघ, सगळ्यांना माझा नमस्कार. आज या ठिकाणी बोलताना मला अत्यंत आनंद वाटतंय की मी आज या पवित्र मंचावर उभं राहून आपल्या सर्वांशी संवाद साधत आहे. आज या ठिकाणीपर्यंत मला तुम्ही उभं केलं त्याबद्दल मी सर्वांची खूप ऋणी आहे. नगराध्यक्षपद हा केवळ एक पद नाही, तर हे एक जबाबदारी आहे. शहराच्या विकासाची, नागरिकांच्या सुखाची आणि सुरक्षिततेची एक हमी आहे आणि ते माझं स्वप्नही आहे. आधुनिक, स्वच्छ आणि सुरक्षित शहर जे घडवण्यासाठी आपण सर्व मला मदत करणार आहातच, यात तिळमात्र शंका नाही. मला फक्त नगराध्यक्ष खुर्चीवर बसून आदेश देणारा नगराध्यक्ष व्हायचं नाहीये, तर आपल्या समस्या समजून घेण्यासाठी आपले दारात येणारा सेवक व्हायचं आहे. कारण करमाळामध्ये पूज्य बहिणी सलग 27 वर्ष नगराध्यक्षपद भूषवताना करमाळावासियांसाठी सेवा अर्पण केली. त्या सेवेचे कार्य पुढे कार्यरत ठेवण्यासाठी एक उत्तम संधी माझ्या समोर येऊन ठेपली आहे.
माझ्या आयुष्यामध्ये ज्या शैक्षणिक फील्डमध्ये मी वावरत आहे, अशा शैक्षणिक क्षेत्रात मला खूप गोष्टी करायच्या आहे. मला आपल्या करमाळावासियांसाठी विविध कॉलेजेस, 10वीनंतर मुलांना शिक्षणासाठी लागणारे क्लासेस, CET, NEET, JEE, बाहेरगावी जावं लागतं. तिथे गेल्यानंतर तिथे त्यांना भासणारी समस्या, तिथला खर्च, त्यासाठी गुणवंत असून सुद्धा शिक्षणापासून वंचित राहत आपल्या विद्यार्थ्यांसाठी भरपूर काही करायचं आहे. एवढंच नव्हे तर इंग्लिश मीडियम बरोबर नगरपालिकांची शाळांची दर्जाही आपण वाढ करणार आहोत, जेणेकरून त्यांच्या गुणवत्ताला स्कोप मिळेल आणि पुढचे शिक्षणापासून ते वंचित राहणार नाही. आपली मूलभूत समस्या ते आपल्या एजेंडावर मुख्य आहे, ते आहे पाणी. साहेबांशी, वरिष्ठांशी आम्हाला आश्वासन नाही, 100% हमी मिळाली आहे की आप काम करो, हम आपके पीछे हैं. आणि त्यासाठी लागणारी पाईपलाईनचं काम खूप मोठं असणार आहे, त्यात वेळ लागणार आहे, पण त्याआधी आपण भईच्या काळात लावलेले बोर किंवा अजून नवीन बोर घेऊन हे समस्या थोडी का होईना कमी करू शकतो. माननीय मोदीजींचे स्वप्नातील स्वच्छ भारत अभियानच्या या कार्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. Now light and solar unit, राज्य सरकारकडून भरपूर सोलार युनिटसाठी सबसिडी मिळत आहे. आपण आपले पालकमंत्री, आपले दीदी, भैया, सर यांना विनंती करून नगरपालिकेतून पण आपल्याला अजून थोडी सबसिडी मिळून प्रत्येक घरावर सोलार युनिटचा प्रबंध करू, जेणेकरून आपला लाईट बिल कमी येईल. आणि त्यातली एक सुविधा अशी आहे की समजा सोलार युनिटचं तुमचा लाईट एक्स्ट्रा राहिली तर तुम्ही ते MSCBला विकू शकता आणि ह्या आपलं जे लाईट, आपलं जे नॅचरल रिसोर्स आहे तेही आपण वाचू शकू. आता राहिला प्रश्न धूळ, गर्दी, रस्ते इत्यादी. तर आता करमाळ्यात एंटर करतानाच आपल्या वरिष्ठांना इथली सगळी कंडिशन कळालीच. तर त्याच्या पुढे रस्तेवरची गर्दी कमी करण्यासाठी वरिष्ठांकडे आम्ही हे प्लॅन ठेवू की नगरपालिकेचे किंवा रस्त्यावर जे काही आपल्याला जागा किराय रेंटनी मिळत असेल तर ते घेऊन आपण पेंड पार्कची सुविधा पण करू, जेणेकरून रस्त्यावर गाड्यांची गर्दी होणार नाही आणि आमचे भगिनी बाहेर आपले मिस्टरांना थांबून आत शॉपिंग करण्यासाठी त्यांची गडबड होणार नाही.
यानंतर मला वाटतं की शिक्षणसाठी तर मी करणारच, आपण वरिष्ठांबरोबर करणारच आहोत, पण आत्ता जे महिला इथे थांबलेले ते सगळे स्वतःसाठी काहीतरी जॉब वर्क त्याच्यासाठी ते ऐकायसाठी थांबलेले. तर सर भैया, माझे असे स्वप्न आहे की आहे ना, आपण प्रत्येक उद्योगांबरोबर बोलून महिलांसाठी job work, job work means आपले इथले महिला बाहेर मार्केटिंगसाठी पण जाऊ शकत नाही, तर आपले सोलापूरचं आपलं हां स्मॉल स्केल इंडस्ट्रीज, सोलापूर आपला टेक्स्टाईल हब आहे, आपले द्रोणचे फॅक्टरीज आहे, उदबत्तीचे फॅक्टरीज आहे, जे लोक रॉ मटेरियल आणून आपले भगिनींना देतील आणि तयार झालेला माल ते घेऊन जातील, त्यांच्याकडे ते तशी त्यांना ट्रेन करण्याची पण व्यवस्था आहे. त्यानंतर सर्वात मोठा मुद्दा आहे पारदर्शकता, डिजिटलायझेशन. हा सर्वात मोदीजींनी आपल्याला दिल्लीत बसून डिजिटलायझेशन शिकवलं आहे. आज कित्येक बहिणी जे इथे बसलेले ते पाचवी सहावी सुद्धा शिकलेले नाही, पण आज त्यांना माहीत आहे KYC काय आहे आणि आपले स्टोर्समध्ये जाऊन लाडकी बहिणीचे पैसे कसे काढायचे. त्याच्यासाठी आपण इथे नगरपालिका पण प्रत्येक ह्याच्यात डिजिटलाइज करून आपल्याला नळाचे बिल असो, घरपट्टी असो किंवा जन्ममृत्यूचे दाखले असो, हे बांधकाम परवाना असो, हे सगळं आपल्याला डिजिटलाइज करून मिळावं असं व्यवस्था आपण वरिष्ठांबरोबर करू. आज करमाळावासियांना आपण विविध समस्यांसमोर जात आहे, अशा समस्या दूर करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करूया. आणि प्रयत्न कसे, राज्याचे मुख्यमंत्री आपले लाडके देवेंद्रजी देवाभाऊ, जिल्ह्यातले आपले पालकमंत्री जयाभाऊ, या दोघांची मी लाडकी बहीण. माझे या भावाचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही तुमच्या आणि त्यांच्या लाडकी बहिणीला निवडून द्या. मी एकदा निवडून आले की दोन्ही भावांकडे करमाळा शहरासाठी विकासासाठी ओवाळणी मागणार आहे की, आणि मला खात्री आहे की त्या ओवाळणीच्या स्वरूपात ते नक्कीच करमाळा शहराच्या विकासासाठी माझे दोन्ही भाऊ ओवाळणी देण्यास नकार करणार नाही. आणि पण विकास पण कसा, विकास पण असा की जयाभाऊ सरांना असं वाटायला पाहिजे की माझं ऑफिस सोलापूरमध्ये न ठेवता आपण करमाळ्यातच ठेवू.
Thank you. Thank you, thank you. Thank you. आता जाता जाता खाली एक छोटीशी कविता सांगते. सलग 25 वर्ष नगराध्यक्ष बनून, सलग 25 वर्ष नगराध्यक्ष बनून बहिणी केला होता करमाळ्याचा विकास. सलग 25 वर्ष नगराध्यक्ष बनून बहिणी केला होता करमाळ्याचा विकास. असाच पुन्हा विकास व्हावा याची करमाळ्याकरांना लागली आहे ध्यास. याच विकासाचा मी सुनीता कन्हैयालाल देवी व माझे सर्व नगरसेवकांनी घेतला आहे ध्यास. आपण सर्वजण कमळाला बटन दाबून मत द्यायलाच हमखास. सर्वांचे साथीनी आणि भाजपचे मदतीने करून टाकू आपण आपले करमाळ्याला एकदम झकास, एकदम झकास.